शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जवळपास मे महिन्याच्या अखेरीस आपण आलेलो आहे. आज 30 मे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंत सर्वच बाजार समितीचे ताजे अपडेट आपण दाखवणार आहे. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला तर मित्रांनो, एकदा सोयाबीनची बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ 4,500. जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये वेगवेगळा दर, भाववाढीच्या अपेक्षा ठरल्या फोल. मित्रांनो, खरीप हंगाम अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. शेतकऱ्यांनी खते बियाणे खरेदी करण्यासाठी पैशाची जुळवाजुळव सुरू केली. गत हंगामातील भाववाढीच्या अपेक्षेने राखीव ठेवलेले सोयाबीन आता शेतकऱ्यांनी घराबाहेर काढून विक्रीसाठी बाजारात आणले जात आहे. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे असा प्रश्न उपस्थित करीत आहे. बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4,500पर्यंतच प्रति क्विंटल दर मिळत असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजीचा सूर उमटत आहे. यंदा सर्वाधिक 5,400. यंदा मनोरा बाजार समितीत हंगामात सुरू झाल्यानंतर काही दिवसात सर्वाधिक 5,400 भाव होता. त्यानंतर मात्र कमीच दर राहिला. 2 वर्षापूर्वी मिळाला विक्रमी भाव. 2 वर्षापूर्वी सुरुवातीला 5 ते 5,500 पर्यंत भाव होते. डिसेंबर 2020मध्ये कमाल 6,000पर्यंत भाव पोहोचले होते. त्यानंतर सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत जाऊन आता सोयाबीन 4,500 रुपयापर्यंत खाली आलेली आहे. भाव वाढणार का? तर मागील खरीप हंगामात सोयाबीनचे दर 4,500 ते 5,000पर्यंत राहिले. पुढील हंगामापर्यंत सोयाबीनची स्थिती काय राहील याचा अंदाज काढणे कठीण असले तरी आवक घटल्यास थोडीफार वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढची बातमी, शेतकऱ्यांची फसवणूक, कृषी केंद्र चालकाविरुद्ध गुन्हा. म्हसावद 864च्या बियाणाची विक्री 1,200 रुपयामध्ये. राशी 659 या बियाणाची विक्री ठरलेल्या 864 रुपयाची किमतीत न करता 1,200 रुपयामध्ये विक्री करणे कृषी केंद्र चालकाला त्या ठिकाणी घातक ठरले. मित्रांनो, वळूया बाजार समितीच्या भावाकडे. आज कालच्याला कापूस सिंधी सेलू 7,600, काटोल 7,150पर्यंत भाव जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया. हिंगणघाट 5,000 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,685पर्यंत कापसाला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. वरोरा 434 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,550पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा 213 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,470पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी 466 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 400 क्विंटल कापसाची आवक होऊन 7300 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी हायेस्ट सर्वात जास्त 7960 रुपयापर्यंत कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव मिळताना दिसत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर. भेटूया दुपारून पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.